सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथील ग्रामपंचायतीने बहुळा नदी काठावर गावातील ओला कचरा व सुका कचरा या ठिकाणी टाकण्यात आला आहे. टाकण्यात आलेला कचरा गावाजवळ असल्याने त्याचा ग्रामस्थांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. टाकलेल्या कचऱ्याला अचानक आग लागल्याचे प्रकारही वाढत आहे. यामुळे कचऱ्याची आग लागली की मोठ्या प्रमाणात धूर हा गावाच्या दिशेने येतो. धुरामुळे ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. अनेकांना या धुरामुळे श्वसनाचा त्रास होत आहे. याबाबत अनेक वेळा ग्रामपंचायतीला लेखी तक्रार दिली असता याकडे संबंधित ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. या घनकचरा व्यवस्थापनाकडे दुर्लक्ष केल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित लक्ष देऊन ग्रामपंचायतीला घनकचरा व्यवस्थापनाचे आदेश द्यावे अशी मागणी पिंपळगाव हरेश्वर येथील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र महाजन यांनी केली आहे.
मी राजेंद्र विश्वनाथ महाजन, राहणार पिंपळगाव, तालुका पाचोरा. आज बाईट देण्याचा संदर्भ असा की पिंपळगाव ग्रामपंचायतीचं घनकचरा व्यवस्थापनावरती दुर्लक्ष आहे. आम्ही लेखी तोंडी स्वरूपात बऱ्याच वेळ ग्रामपंचायतीशी संपर्क साधला, त्यांच्याकडे गेलो. त्या घनकचरा व्यवस्थापनाची तुम्ही पर्यायी व्यवस्था गावाच्या जवळ न टाकता एक कुठलाही जो गट नंबर असेल ग्रामपंचायत मालकीचा तो आरक्षित करून तिथे घनकचरा व्यप व्यवस्थापनाची व विल्हेवाटाची तुम्ही व्यवस्था करावी व त्यापासून निघणारा जो घनकचरा विघटन करून जे खत वगैरे निर्मिती होईल ते एक ग्रामपंचायतीला एक चांगलं उत्पन्नाचं साधन होईल. तसं न करता ग्रामपंचायत कुठल्याही प्र प्रकारामध्ये नियंत्रित ठेवत नाही. घनकचरा व्यवस्थापनामध्ये ओला कचरा, सुका कचरा याचं विभाजन होत नाही. प्लास्टिकच्या पन्न्यांमुळे बरंचसं गाव प्लास्टिकजन्य दिसतं व ते कचऱ्याचे ढिगारे जे आहेत ते गावाच्या जवळ टाकून ते पेटवले जातात. त्याच्यामधून जो निघणारा धूर आहे त्याचे लोटचे लोट चालतात, दोन दोन तीन तीन दिवस ते विझले जात नाही. आज सद्यस्थितीला दोन दिवसापासून त्या कचरा डेपोला आग लागलेली आहे. त्याचा संपूर्ण जो निघणारा धूर आहे तो गावाच्या दिशेने जातोय. हिवाळ्याचे दिवस आहेत, व्हायरल इन्फेक्शन चालू आहे, लोकांना सर्दी खोकल्याचा त्रास होतोय. परत त्याच्यामध्ये या धुरामुळे बऱ्याचशा लोकांना आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. हवा नेहमी पश्चिमेकडून पूर्वेला वाहत असते, त्याच्यामुळे संपूर्ण पश्चिम दिशेला ती व्यवस्था असल्यामुळे नदी काठावरती तो संपूर्ण जो धूर आहे तो गावाच्या दिशेने जातो व लोकांचं आरोग्य याच्यामुळे धोक्यात आलेले आहे. तर ग्रामपंचायतीने त्वरित या संदर्भामध्ये याच्या संदर्भामध्ये एक ठोस पावलं उचलावे लागतील. मी ग्रामपंचायतच्या सरपंच, ग्रामसेवक, पदाधिकाऱ्यांना एकच विनंती करतो की त्यांनी या संदर्भामध्ये जातीने लक्ष घालून आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर कसं राहील व आरोग्यमुक्त कसं राहील यासाठी त्यांनी जातीने प्रयत्न करावे.
किती दिवसापासून हा त्रास सहन करताय?
हा त्रास वर्षाच्या वरती त्रास झालेला आहे, हा वर्षाच्या वर झालेला आहे. याही आधी बऱ्याच वेळा ते स्वतः डेपो आम्ही पाणी टाकून विझवलेले आहेत व ग्रामपंचायतच्या माध्यमातूनही टँकरांना विझवून घेतलेले, परंतु आज ग्रामसेवक रजेवरती आहेत, त्यांची संपर्क साधला म्हणजे वीस तारखेपर्यंत मी रजेवरती आहे व ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांची जबाबदारी आहे, पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे की हा जो होणारा त्रास आहे नागरिकांना याच्यापासून लोकांची सुटका कशी होईल त्यासाठी त्यांनी प्रयत्न करणं गरजेचे आहे.
Jagar Jansthan करता फराज अहमद, जळगाव.